समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण आलो आहोत भांडुपला, कोकण नगरला. तर कोकण नगरमध्ये आपला कोकण महोत्सव चालू आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊन एक्सप्लोअर करूया काय काय दुकान आपल्याला बघायला भेटतात करून. तर माझ्याबरोबर आहे इकडे अ, आरोही आहे, अनुश्री आहे आणि आज आपल्याबरोबर अभिजित पण आलेला आहे. तर तर आता आपण जाऊया कोकण महोत्सवामध्ये, एक्सप्लोअर करूया. तो इकडे यायचं असेल तर तुम्ही भांडूप स्टेशनवरून कोकण नगर बस स्टॉप बोलू शकता किंवा रिक्षाने पण येऊ शकता. शेअर रिक्षा तुम्हाला इकडे भेटेल. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि एक्सप्लोअर करूया. चला तर मग. आपण आतमध्ये एंट्री करताना आपल्याला आजूबाजूला असे अं, धंदेवाले दिसतील जे आपल्याला हे बघा असे सगळे घेऊन बसलेले तिकडे. हे बघा, या बाजूला पण स्टार्टिंगलाच आहे, पण मेन जो आहे कोकण महोत्सव आतमध्ये चालू होतोय. हे बघा, ह्यांना इथे लाकडी वस्तू आणि सगळे आर्टिफिशियल गजरे बघा, आर्टिफिशियल गजरे बघा, दिसायला पण छान दिसतात.
छान आहे ते अगोदर.
कितीला मग?
कसे आहे?
शंभर रुपयाला. काही पण घ्या, शंभर रुपयाला गजरे आहेत. पाच वाजता हा आपला महोत्सव चालू होतो. तो गर्दी एवढी नाही, आपण लवकर त्या खास साईड आलो का आपल्याला करून शूट करता येतं. नाही तर भरपूर गर्दी असली की आपल्याला भेटत नाही. बघा इकडे बघा. तर चला आपण आता आतमध्ये जाऊन एक्सप्लोअर करूया. एक एक स्टॉल आपण इन- अं, करूया. हे इकडे पण आहे, स्टार्टिंगला इथे स्टॉल एकच आहे. आता दर्शकांना आपण व्लॉगला सुरुवात करणार आहोत. हे बघा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तो एकशे वीस रुपयात कोणती खेळणी घेऊ शकता तुम्ही. हे बघा, लहान मुलांसाठी इथे काही घ्या. हे बघा, आणि ते लेडीज वेअर आहे. हे बघा, इकडे पण आहे खेळणीच आहे तिकडे मोस्टली. या बाजूला बघा भांडी आहेत, तवे आहेत. बघितलं, तीनशे रुपये, दीडशे रुपये असे स्टार्टिंग आहे तिथे. भांडी आहेत, टोपं आहेत. हम्म. काही घ्या इकडे बघा, कमी म्हणजे हंड्रेड रुपीजपासून चालू आहेत. नाही, तीस रुपयापासून चालू आहे. किती? तीस रुपये. मग चाकू आहे तिकडे. हे बघा, इकडे चिंच बोरं आणि इकडे पान. आता हे पान आता रेडी होते बघा, I love पान. हे आपलं अटल बिहारी वाजपेयी मैदान आहे. तर आपण आता एंट्री करूया आतमध्ये. तर आधी समोर आपल्याला बघा कोण दिसत आहे, गणपती बाप्पा दिसत आहे, आपला कापूसवाला अनुषीचा फेवरेट. आपले बिस्किट आहेत, बेळगावची कुंद आणि कलाकंद पण आहे इकडे. हे बघा या बाजूला. हे बघा.
ज्याला आईस्क्रीम आहे. इकडे आता फास्ट फूडचं चालू नाही झालं अजून, लॉ आपले स्टॉल अजून चालू होतात एक एक. हा बाजूला नॉनव्हेज आहे, आई एकविरा करून, पण महिना चालू झालेलं आहे. इकडे आपले कोकणी प्रोडक्ट आहेत. ह्या बाजूला इकडे आहे मंचुरियन आणि हे सगळं चायनीज आयटम, पोहे, गावठी तांदूळ आणि कोकम आहे. मटन मसाला, मालवणी मसाला दीडशे रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे रुपये असं आपले पाव आहेत. आणि इकडे आपलं बघा आगळ पण आहे, हां कोकम आहेत, हां पीठ मालवणी खाजा आहे, कोंबडी वडे सत्तर रुपये, मालवणी घावणे पीठ आहे पन्नास रुपये. ओके, हो, चला पुढे आपण आता हे करूया. इकडे आहे चरण मुखवास, हे बघा मुखवास आहे इथं. इकडे आहे लोणचं आणि पापड आपले. लोणचं कसं आहे बाबा? लोणची कशी आहे? स्टार्टिंग कितीला आहे? हो आपण घेतलेलं आहे.
कितीपासून स्टार्टिंग आहे?
या बाजूला आहे आपले नाचणी पोंगे, जे आपण दरवेळी घेतो. हे बघा कसं पॅकेट आहे आता?
नाचणी पापड आहे, साठला एक, शंभरला दोन आहेत. हे मका पापड आहेत. आता तुम्हाला दाखव थोड्या वेळाने.
आणि हे बघा, हे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे इकडे.
हा, परत ये आपण.
येतो आम्ही तोपर्यंत. ते पण लोणची आहेत. हे बघा आंबावडी आहे तिकडे बघा किती पाहिजे. कसं आहे? साठ रुपयांना.
आणि हे वजनावर का? हे गावठी आहे का?
गावठी आहे, टेस्ट करू मग. कसं आहे ते? शंभर रुपये पाव. बघा माऊली आंबावडी. हे फर्स्ट टाइम बघतो किलोवरती ना आपण, किलोवरती भेटत नाही आता.
हम्म. हे घे अभि, तिला थोडी ती.
हम्म,
हम्म.
छान आहे. शंभर रुपये पाव, छान आहे.
काही
आणि एकशे वीस रुपये पाव. आपले गेम्स आहेत. आणि इकडे हे बघा आपला लाडू आहे तिकडे, खाजा आहे, पेटा आहे, हे बघा हलवा आहे, सुतारफेणी आहेत, माऊली स्वीट्स.
छान आहे ना?
नक्की भेट द्या. हा पूर्ण गेम्सचा सेक्शन आहे मित्रांनो. हे बघा इकडे आलं तर गेम्सच भेटेल आपल्याकडे. पण भरपूर आपल्या गेम्स भेटले नाही ना भरपूर ठिकाणी एवढे असं. हम्म. हे बघा इथे पण आहे चायनीज आयटम, तर मला आवडत नाही. चायनीज पकोडा कितीला आहे ते?
पन्नास.
पन्नास रुपयाला. आणि हे बघा इथे काय काय बघा, इथे मसाला पापड पण आहे इकडे. आणि इकडे आपण आपल्या अनुशीचा फेवरेट घेऊया कापूस आपण इकडे, काला कट्टा आणि सगळं ज्यूस पण आहे तिथे. एक दे ना मला. कसं आहे? किती? ओके जाऊया. पकोडा घेतला होता, ते छान आहे, मी खात नाही. आवडलं का? आणि अनुशीला दिला आम्ही बापूस, है ना? काय खाते? बापूस. हा कापूस नाही, बापूस बोलते.
जाता क्या बरोबर दिखा मुझे.
क्या बात कर रहा है?
तो मेरे को हाँ भेटले.
काकी उठा.
ए पडते माझ्यावरती. सावकाश सावकाश खा पडला जाऊन दिसल.
बरोबर.
सौ रुपये मिल गए. तुला घ्यायचं बस झालं.
ए, नाही लागत.
हात धुवायला पाहिजे.
पैसे फुकट गेलेले आहेत. आता पन्नास रुपये देऊन पुढचे पन्नास रुपये आपण घालवायला पुढे जाऊ पुढच्या काउंटरला. त्यामुळे सगळ्यांनी आज व्हेजवरती ताव मारला. त्यानंतर आरोहीने घेतलेला आपला मसाला पापड. हे बघा, सहा टाकून. थांब थांब एक मिनिट. एक अरे वा, इकडे इकडे सोड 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 असं सोड. हात का किती झाले बघ? तीन पाच सहा सात सात नाही अकरा झाले. लेडीज दोघांसाठी मंगळसूत्र, बांगड्या आणि हे सगळं आपल्याला बघायला भेटेल. हे बघा, कितीला विचार झालं. हे वेफर्स, हे बघा, डार्क चॉकलेट वेफर आम्ही खाल्ले. लोणचं आणि इकडे आहेत. हे बघा, श्री समर्थ, श्री स्वामी समर्थ. हे बघा, आणि मुखवास आहे. आणि इकडे आहेत आपल्या घरगुती प्रोडक्ट्स आहेत, बेसन, मेथी, तीळ आणि लाडू आहेत.
हा सौ रुपये पाव, शंभर रुपये पाव.
कसं आहे? शंभर रुपये. हां, हो, बेसन लाडू बघ.
घरगुती.
हे कुठले आहे ते?
हे कोणते डिंकाचे?
डिंकाचे नाही, ते ते खाली आहेत ते.
एकशे साठ.
हे गुळच आहेत ना भाऊ ह्याच्यामध्ये?
गुळातले गुळातले
आणि हे किती आहे?
घेते मी. मी मेथीचं घे.
हे कुठले आहेत? मेथीचे आहेत.
मेथीचे कुठले आहेत?
गुळातले मेथीचे मेथीचे
हे आहेत का?
कसं आहे ते पण? शंभर रुपये.
हे शंभर रुपये.
शंभर रुपयाला चकली पण आहे.
कोणते?
चकली पण आहे, बाहेर मूग चकली.
हे कोणते?
हे एकशे साठ रुपये. बेसनचे आहेत, तिळाचे आहेत, शेंगदाण्याचे कुटाचे आहेत,
अगं तिला ते पाहिजे.
डिंकाचे आहेत,
काय डिंक आणि
डिंकाचे घेते.
करंजा दाखव,
मेथीची घेते मी
ठीक आहे.
रव्याचे आहेत,
खायला आपल्याला जरा बरं आहे ना.
हे रव्याचे.
करंज्या पण आहेत मग.
कितीला आहे?
करंजी कसे?
बेसन
शंभर रुपये पाव.
आपण आहे ते करायला पाहिजे.
शंभर रुपये पाव आहेत ना? हां, घरी आहे घरी.
आपलं आहे ते करायला पाहिजे.
चकल्या पण, हे पण चकल्या कुठले? त्या चकल्या कुठल्या आहेत त्या?
ते नाचणीचे चकले.
नाचणीच्या चकल्या फर्स्ट टाइम ऐकल्या.
हे काय समोर नाचणीच्या चकलीची दाखव टेस्ट.
टेस्ट करूया आपण.
तिळाची राहते.
ही मूग, ती नाचणी. खाऊन बघ.
ठीक आहे ना.
तुला पण
नाचणीचे टेस्ट करा.
हे कितीला? शंभर रुपये पाव. शंभरला पाव.
बेसन करंजी पण आहे.
बेसन करंजी पण ना ना गुळातले असतात ना
आपण नाही खाल्ले कधी.
हा, गुळाचं हे असतं.
हे घेऊ दोन.
त्यांच्या करंजी. ते पण ते पण शंभर रुपयाला ते
एकशे पंचवीस पाव.
हे अक्रोड कितीला?
एकशे पंचवीस पाव.
हे अक्रोड दोनशे रुपये. शेंगदाणा लाडू
पाच मिनिटात टी शर्ट प्रिंटिंग आहे या बाजूला. आणि इकडे आपलं बघा, हे हे पाहिजे, घेऊया. हे हे कितीला आहे? One eighty. Okay. स्वामींचं पण आहे बघ, अगरबत्ती आहे.
आणि हे हे पण शंभर.
अं, कोकम आहे इकडे, पोहे आहेत, फणस पोळी.
आणि हे पण आंबा आहे ना?
आणि हे ओरिजिनल कुठले? हे आहे ना पण ओरिजिनल कुठले?
ओरेंज
ओरिजिनल हे ओरिजिनल आहे ना?
हापूस आंब्याचे आहेत का?
हे सा- कितीला आहे ती?
शंभर शंभर.
शंभरला.
आणि पोहे कसे आहेत?
हे पोहे शंभर रुपयाला अर्धा पोहे आहेत. लसूण चटणी आहे, मालवणी वड्याचं पीठ आहे आणि मसाले आहेत. बघा, साईने लाईट नाही लावले अजून. आणि इकडे आपलं आंब्याचं कोकमा आणि हे वडा पोळी मी घेतली शंभर रुपयाला.
हे काय? हे आहे तिकडे होतं. बघा ताई घेते.
हे आहे ना भाई, ही पण खाजा आहे. ए भाई, डांग तुला कुळीत पीठ पाहिजे ना? हे विचार करताय कुळीत पीठ.
तर हे कसं आहे का कुळीत पीठ?
हे इकडे पण आहे कुळीत आणि इकडे पण आहे भाई. इकडे आगरीमध्ये कुळीत पीठ कसं आहे?
हे आणि ह्याच्यात फरक काय आहे?
ही स्पेशल आहे, ही साधीवाली.
हे कितीला आहे?
वास घे ना,
ही ऐंशी रुपये.
स्मेल बघ. थालीपीठ आहे, गावठी थालीपीठ. हे कुठलं आहे? गावण्याचं पीठ आहे, मूळ पीठ आहे.
हेच बघ, हेच ठेवलंय का तू पॅकेट करून?
कुळीत द्या,
पण साधी आहे ना ही?
स्पेशल घे. हां, कितीला आहे ती?
फक्त मीठच टाकायचं, बाकी मसाले टाकलेले आहेत.
कितीला? ऐंशी ना?
ऐंशी.
ऐंशी रुपयाला. ओके. तो फायनल लाईट लागलेली आहे आपली. हे बघा इकडे, हे बघा, अनुश्रीला हे हवं आहे, तुला घेऊन देऊया आपण. हे बघा, आवळाचं पण आहे आणि इथे हे बघ, हे बघा,
हे काय टेस्ट करून बघा, तिला खायला.
गोळ्या जास्त.
गॅससाठी आहे,
हे जेवण पचणारी, हे अपचन, आंबट
मला असं ढेकर वगैरे येतात ते.
आंबा टेकासाठी आहे. कसलं आहे ते?
हिंगोली.
हिंग गोळी. अच्छा, हिंग गोळी आहे ते.
हे बघ, हे कसं आहे?
ते ऐंशी रुपये, शंभर चाळीस.
घे, देता ते घेऊया.
हम्म, कितीला आहे? शंभर ऐंशी.
आणि
लेंडी पिंपली आहे का?
हे हाफ घे, मी पाव द्या मग.
तुम्ही खाऊन बघा ना, चालेल.
पाव किलो.
नाही अरे बरं, मी पण ऐक.
नाही कसं
हे बघ, आवळा आहे पण आहे.
त्याच्यात ठेवून नाही तो कोणतरी पडलं पडेल ते.
पाच मिनिटं टी शर्ट आहे बघा, गोंडस. आपण अनुश्री जसं घेतलं तसं इकडे पण आहे. त्या बाजूला पण हे बघ, आपलं आयुर्वेदिक तेल आहे. हे बघा, हम्म. ते आपल्याकडे अं, कोकणातले प्रोडक्ट जास्त भेटेल आपल्या दिकाला. बघा किती मस्त आहे बघा कोकम. कोकम विचार कसे आहेत? तर छान वाटतं ते. का कोकम कसे आहेत?
फोनवर बोल. गावठी मध.
मँगो पण आहे आपला, आमरस पण आहे तिकडे.
ताई कोकम कोकम
शंभर रुपये पाव कोकम आहे ते बघा.
क्या बोला था विक्रोली?
गरे पण आहे बघ, तळलेले गरे पण आहेत, ठेचा पण आहे, मिरच्या पण आहेत आपल्याकडे.
ठेचा.
बघा, मसाले बघा, वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आपल्याला दिसतील बघायला.
भोगटे मसाले. हनी बघा, कुठलं आहे? ऑर्गॅनिक हनी आहे. विचार विचार आहे कितीला आहे?
किती आहे?
एकशे पंच्याहत्तर रुपये पाव. ओके. मालवणी मसाले पण आहे बघा. हां, हिला दाखवा, हिला माहिती आहे मधाचं टेस्ट लावून. असा बोर्ड आहे इकडे.
ऑनलाईन फोन करून देऊ शकता तुम्ही, देऊ शकता ना?
हे बघा, ऑनलाईन तुम्ही मागवू शकता. बघा, त्याचा नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर आहे. परब फूड्स करून.
हे बघा, कार्ड दाखवते त्यांचं.
हे बघा, हे कार्ड आहे त्यांचं. हे बघा, हे मसाले आहेत इकडे,
हा, युट्यूब चॅनल आहे. तूप आहे,
तूप आहे आणि लाकडी खेळणी आहे तिकडे.
तूप वगैरे आहे ना तिथं, माहिती आहे का?
हो, कळलं. इकडे आहे शंभरला तीन पापड आहे बघा. नाचणी पापड आहेत, पालक पापड आहेत इकडे. हे बघा, बघितलं? हे बघा, नंतर काय भेटत तसं माझा फेवरेट काउंटर भेटला मला. हे बघा, मालवणी मच्छी. हे बघा, हा हा काउंटर मला भेटला नव्हता कुठे, हा इकडे भेटलाय बघा.
आपण घेऊ, केळणी घेऊ. उपवास आहे म्हणून नाही ते घेतलं.
हा उपास आहे म्हणून. हे बघ, हे बघ ना, गर्दी पण आहे. आई कशी दिले? पन्नास रुपये. हे बघ आपला हा ना सुरमई कशी ती?
वरती पण बांगडे लावले. सुरमई आहे ना?
दीडशेला. हे बघ,
किती येतात? दोन पीस, चार.
हे बघा, बांगडा पण आहे बघ. बांगडे सगळे असे लावून ठेवले ना. बिस्किट,
हे बिस्किट साठ रुपयाला एक पॅकेट आहे, शंभर रुपयाला दोन पॅकेट.
खोबऱ्याची बिस्किट आम्ही घेतलेली आहे तिथं. हे आहे ना
मनुके,
म्हणून का ना, हे बिस्किट आहे बघा. महादेवा महाराजा टी शर्टचं स्टॉल आहे. हे बघा, इथे पण प्रिंटिंग करून घेऊ शकता टी शर्ट आपले. हे बघा, नशीब लागतं कोकणात जन्म घ्यावा, नाहीसं करून टाकीन पण कर. हे बघा, हे बघा,
पिठी भाता बांगडा, खारो बांगडा मस्त आहे.
हे बघा, रेडी आहेत वाटतं इथे.
नाही, रेडी पण तुम्हाला घेता का?
टाकरबनी. हे बघ, विचार करून गाज बसायचं का?
हो, तू हे घे ना.
हिला विचार करून सांगतो, <laughs> हिला विचारून सांगतो ना.
हिला विचारून सांगतो.
टाकरबणी चाललो गावी. मस्त आहेत नावं, मस्त आहे त्याच्यामध्ये. हं? हा, हळूहळू गर्दी वाढत आली आहे, रविवार आहे म्हणून. हे बघा, इकडे पर्स आहेत आपले वेगळे. हे बघा, हे बॅग बघ ना. हे बघ,
एवढं मस्त आहे बघा, असे पटापट त्यांचे स्लायसेस काढून.
कसले आहे ते? काजू बदामचं स्लायसर आहे.
हा
ओके, हे पण आहे.
हे कितीला आहे?
हे एकशे वीसला, हा वन ट्वेंटीला आहे.
हा दोनशेला येतो, हा वन ट्वेंटीला येतो. दोन स्लाइस आणि हा टू इन वन आहे. हा पार्ट तुम्ही काढून याच्यावर काकडी, मुळा, गाजर सुद्धा बीट स्लायसेस करू शकता.
ओके, मशीन पण आहे इकडे, मसाजर पण आहे आपल्याकडे. मसाजर आपल्या घरी आहे ना, तो मसाजर आहे.
हा इकडे, हा इकडे, हा सुरुवातीला तर यांनी घेतलंय ना.
हे डोळ्यांसाठी आहे. इकडे आहे,
अजून बघा, आयमास वगैरे येईल, डोळे लाल पडतात ना, डोळ्यांना जळण वगैरे होतं.
हे मोठं आहे. हो, आपल्याकडे आहे ते.
हे आपल्याकडे.
हो,
आणि हे याच्यामध्ये बर्फ पाणी टाकून बर्फ काढ.
हा पाणी टाकायचं आणि रोज फ्लेवर वगैरे असतात ना, ते टाकायचे बस.
हा, त्याच्यामध्ये
पुरा
मी
महालक्ष्मी चिवडा.
टेस्ट करून कसं आहे ताई?
तिथलेच आहे. हे नव्वद रुपयाला आहे. रेकवलीचं कुठलं सरनेम काय मराठे?
हम्म नव्वद रुपये, खूप छान आहे.
मस्त आहे, एक नंबर आहे.
तुम्ही रेकवली जाता, मी त्याच गावची आहे.
घे ना,
हा, देऊ का?
मग आम्हाला द्या.
हे बघा, हा आपण घेतलेला समज.
कोणतरी असणार.
जेन्ट्स होते एक अजून एक.
आजोबा माझा भाव आहे असा. आम्ही आहे ना चौघ जण आहे ना, माझे दोन भाव आणि दोन बहिण्या आणि मी, आम्ही एक्झिबिशनच करतो रिटेल मध्ये वगैरे.
हा, हे बघा, तर हा नंबर आहे बघा. हा, मी द्या मला, जीपे करतो.
हा, जीपेच करा.
तर तुम्हाला काही मागवायचं असेल तर चिवडा पण मागवू शकता, त्यानंतर आरुषी तुम्ही हे पण मागवू शकता.
आणि मग तुम्ही ना तेव्हा हा
बघा, तूप पण आहे. कसं आहे ते तूप? कसं आहे तुमचं रे?
चारशे चाळीसला अर्धा किलो, आठशे साठ रुपये अं, एक किलो आणि फ्री होम डिलिव्हरी आहे, म्हणजे चार्जेस नाही आहेत.
एक किलो ना? ओके, चार्जेस नाही आहेत ना कुठले पण?
आणि माझा नंबर हवा असेल तर seven two six three double eight one two zero five.
तो one two zero five. ठीक आहे, या नंबर त्यांना कॉल करून नक्की तुम्ही मागवू शकता. हे बघा, ॲक्च्युली हा बघा, ओरिजिनल मध्ये आहे बघा. हा आपण आता घेतला ना. आणि इकडे आपली आरोही थांबणार म्हणजे थांबणार कंपल्सरी.
तिच्या हाताची साईज नव्हती.
कोणाच्या? मम्मीच्या. स्मोक बिस्किट लहान मुलांना प्लीज देऊ नका. हे बघा, हे मग हे कितीला आहे?
हा, वाव, मस्त आहे, छान आहे कलर.
दीडशे दीडशे रुपयाला. ओके, दोनशे पन्नासला बघा. हा दोनशे पन्नास आहे विथ आपले इयरिंग्स आहेत. हे बघ, नथ बघ, इथे नथ आहेत. हे बघ, नथ पण मस्त आहे. हो हो, मच्छी कढी मसाला आहे बघ. काळा मग हा का नाही वापरत तू? काळा मसाला. दालचिनी बघा केवढी मोठी आहे. नाही नाही, दालचिनी मी वागड बोललो, एवढी मोठी. हा, मसाला आहे पूर्ण. बघ ना, वाजूया ना. हे बघ, ते दाखवलं घरगुती मसाले. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे इकडे. हे बघा, त्यांना कॉन्टॅक्ट करून मी हा घेऊ शकता.
ठेचा आहे,
कसा आहे तो? कुठला? क- मिरची कसा आहे? शंभर रुपये दोनशे ग्रॅम.
टेस्ट करतोय.
इकडे आहे मोजिटो. चांगला आहे ना तो? परवा ते पियाली तसं घे ना. कोकम सिरप पण आहे. मोजिटो इथे आपल्या इथे.
हे कोणतं आहे? हा कोणता आहे?
काला कट्टा आहे. मोजिटो रेडी होते. कुठला घेतला तू? काला कट्टा ना? काला कट्टा घेतला आम्ही बघा. स्प्रिंग आहे बघा, पोटॅटो स्प्रिंग. मालवणी हॉटेल हे बघा. तो हे बघा, लॉलीपॉप आहे दोनशे रुपये. चिकन खिमा आहे आपल्याकडे दोनशे, जवळा दोनशे, खेकडा बघा अडीचशे रुपये.
खेकडा
हे खेकडा पाहिजे तुला? चिकन मसाला आहे, चिकन सुक्का आहे. हे बघा, आणि इकडे थाल्या ठेवल्या आहेत तशी चालू होते इकडे. जवळा पाव आणि आपला वजिरी पाव हे सगळं इकडे भेटेल. लॉलीपॉप इकडे. ही एकविरा बघा, मच्छी हे बघा, थाल्या रेडी झालेल्या आहेत. दाखवले बघा मच्छी बघा फ्रेश.
हो, खेकडा बघ एवढा आहे. हा,
हा काहीच नाही हो.
अजून असेल ना तुमच्याकडे?
दोन किलोचा एक खेकडा माझ्याकडे असतो, एक किलोचा दीड किलोचा एक पापलेट असतो, जिताडी असते, रावस असते,
एक भाकरी द्या.
मग
गोळीचा मावर असतो. इथे मालवणीमध्ये जेवढं चालतो तेवढं ठेवते.
हो, मग
प्रॉन्स आहे का?
हा हा, थोडं टाकायला लागेल अजून.
जेवणी पण चालू आहे, खाण्यात घ्यायला होईल.
हा
जिथे जसं चालतो तसं मी
एक भाकरी टाका.
आणलं ना?
ठेवते.
ओके. तेव्हा वडे आलेत, वडे पण आले.
क्वालिटी आहे का जेवणाची माझ्याकडे? Quality one number quality.
आमचे उपवास चालू झाले ना, मागाशी झालं आमचे प्रॉब्लेम तोच आमचं.
सर्व खाऊन बघून
आम आमचे वाद्य होतात, आमचे वाद्य होतात.
आता बघून सांगतो काय जेव जेव नंतर आपण येऊ ना तेव्हा आपण नंतर जेवू.
हे बघा थाली बघा आपली सुरमई थाली, प्लीज वडा आणि
हो, मला पार्सल द्या लवकर. एक हे द्या.
थाल्या लागलेल्या आहेत बघा. ऐंशी रुपये चिकन थाली, ऐंशी रुपये कोलंबी थाली आहे बघ साडेतीनशे रुपये, मटन थाली आहे.
मी औषध टाकलेलं आहे.
हॉटेल सिंधुदुर्ग आहे. चॉकलेट पण लागलेले आहे बघा,
चॉकलेट पाणी
चॉकलेट पान आहे तीस रुपयाला. हे बघा इकडे स्पेशल पान, हे बघा, हे बघा मस्त आहे. तो चला तर आपण निघूया आता, बाहेर पडतो, गर्दी वाढत चाललेली आहे. हे बघा तर
कैसे आहे देतो ना, मोठी होती हा घेऊ.
काय घेते बोरं घेते. तर अनुश्रीसाठी खेळणे घेऊया आणि आपण निघूया. हे बघा गर्दी, आतमध्ये पण उभं राहायला जागा नाही आता. हे बघा ती खेळणी बघा, हा मांडणी, कबड, वॉशिंग मशीन सगळं आपल्याला बघायला भेटेल.
कसं आहे मालड्या बिलड्या?
रुपये हे दहा दहा रुपये, हे वीस, हे तीस.
पाच रुपयापासून स्टार्टिंग आहे. आणि ती मांडणी
आणि मांडणी
मांडणी साडेचारशे.
तुमचं कसं आणि टोपांचा सेट बघा, टाकी आहे.
साडेचारशेला मांडणी. हो, टाकी पण आहे बघा. तो
टोपांचा सेट वगैरे कितीला आहे ताई?
टोपाचं सेट आहे दीडशे रुपये, एकशे ऐंशी आहे.
खेळणं घेतलेलं आहे बघा बॉलसाठी, तिला बॉल आवडतो म्हणून. हे बघा काही घ्या, कोणती वस्तू घ्या, एकशे वीस रुपयाला आपल्याला इकडे भेटणार आहे. फायनली आपण ब्लॉग शूट केलेला. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि कोकण नगर म्हटलं की आपलं कोकणात लोक आली आणि कोकण महोत्सव म्हटलं तर गर्दी तर होणारच आहे. तो कोकणातला मेवा आपण त्यामध्ये शूट केलेला आहे. त्यानंतर मेन म्हणजे मला इकडे त्यानंतर मला इकडे आपल्याला भेटलेलं मेन म्हणजे dry fish म्हणजे सुकी मच्छी बघायला भेटली. आणि जी खेळणी बघा, अनुश्रीने पण खेळणी घेतलेली आहे आणि आईसाठी बघा आर्टिफिशियल आपण गजरा पण घेतलेला आहे आबोलीचा तो पण. तो ये तुम्हाला इकडे यायचं असेल पंधरा डिसेंबरपर्यंत हा कोकण महोत्सव चालू आहे आणि तुम्हाला यायचं असेल नक्की तुम्ही कोकण नगर बसस्टॉप जवळ उतरून तुम्ही इकडे येऊ शकता. तो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आपला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका आणि मेन म्हणजे बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तो टेक केअर, बाय बाय. आणि गणपती बाप्पा मोरया. अनुश्रीला बाय करा, बाय. चला तो चला मग बाय बाय.